संतोष देशमुख हत्या प्रकरण असो वा महादेव मुंडे हत्या प्रकरण, या दोन्ही प्रकरणांनी बीड जिल्हा काय संपूर्ण राज्यच ढवळून काढलंय. एक यशस्वी व्यापारी महादेव मुंडे यांची 1.5 वर्षांपूर्वी क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि त्यांच्या न्यायासाठी त्यांचं पूर्ण कुटुंब आजपर्यंत लढतंय. त्यांच्या हत्येमागे जमिनीच्या वादाचं कारण असल्याचा प्राथमिक संशय आहे. त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मागणीनुसार मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे आणि विशेष तपास पथक स्थापन करण्याचे आदेश दिले. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी तर आहेच, पण महादेव मुंडे हत्या प्रकरणातही तो मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात आहे. पण विशेष म्हणजे जसा बाप तसा बेटा म्हणतात ना, तसंच या प्रकरणातही वाल्मिक कराडच्या एका मुलाचा हात आहे असे आरोप तर होत आहेतच, पण त्याचबरोबर आता वाल्मिक कराडचा दुसरा मुलगाही यात सहभागी आहे असा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे वाल्मिक कराड सोबतच त्याची दोन्ही मुलं या प्रकरणात अडकणार का? त्याची दोन्ही मुलं त्याच्याच वळणावर जात आहेत का? समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. महादेव मुंडे हत्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात खळबळ माजली आहे. महादेव मुंडे हे परळीतील एक प्रसिद्ध व्यापारी होते. त्यांच्या हत्येमागे जमिनीच्या वादाचं कारण असल्याचा प्राथमिक संशय पोलिसांना आहे. या प्रकरणात मुख्य संशयित म्हणून वाल्मिक कराड याचं नाव समोर येत आहे. बाळा बांगर याने केलेल्या दाव्यानुसार वाल्मिक कराड हा या हत्येचा मुख्य सूत्रधार आहे. इतकंच नाही तर आमदार सुरेश धस यांनी असा गंभीर आरोप केलाय की वाल्मिक कराड याच्या दोन मुलांचाही म्हणजे श्री गणेश कराड आणि sushil karad यांचा या हत्येत सहभाग आहे. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने कारवाई करत 5 जणांना ताब्यात घेतलं होतं. यामध्ये वाल्मिक कराड याची दोन्ही मुलं श्री गणेश आणि सुशील यांचाही समावेश होता. पोलिसांनी या दोघांची तब्बल 17 तास कसून चौकशी केली. चौकशी दरम्यान या हत्येत फरार आरोपी गोट्या गीते याच्यासोबत या दोघांचा सहभाग असल्याचा संशय अधिक बळावलाय. gotya गीते याचा शोध स्थानिक गुन्हे शाखेकडून घेतला जातोय आणि लवकरच त्याला ताब्यात घेतलं जाईल असा विश्वास पोलिसांना आहे. महादेव मुंडे यांच्या नावावर असलेला एक प्लॉट त्यांच्या हत्येचं मुख्य कारण असल्याचं समोर आलं. हा प्लॉट आपल्या नावावर करण्यासाठीच ही हत्या घडवून आणली गेली असा आरोप आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात पोलीस तपास सुरू असताना dhananjay munde यांच्या बंगल्यावरून पोलिसांना तपास थांबवण्यासाठी फोन आला होता असा धक्कादायक दावा बाळा बांगर यांनी केलाय. हा फोन वाल्मिक कराड याने केल्याचा संशय आहे, ज्यामुळे त्याच्यावरील आरोप अधिक गंभीर बनले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाची दखल घेत तातडीने SIT ची स्थापना केली आहे. या पथकाचं नेतृत्व IPS अधिकारी पंकज कुमावत करत आहेत. SIT लवकरच परळीमध्ये दाखल होणार आहे आणि या प्रकरणाचा तपास अधिक गतीने पुढे जाईल अशी अपेक्षा आहे. या तपासातून अनेक नवे खुलासे होण्याची शक्यता आहे आणि या प्रकरणातील मुख्य आरोपींना लवकरच शिक्षा होईल असा विश्वासही महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी केलाय. आता या प्रकरणाला पुढे काय वळण लागेल, वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलांचा नेमका सहभाग काय आहे आणि dhananjay munde यांच्या बंगल्यावरून आलेला तो फोन खरंच तपास थांबवण्यासाठी होता का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं SITच्या तपासातून लवकरच समोर येतील. पण तोपर्यंत तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.